बरोबर आहे. आणि तुकोबारायांना गाढवावर बसवलं. अय तुकाराम महाराज, ज्या तुकाराम महाराजाच्या 500 अभंग आम्ही पाठ केले, तर लोकांनी आम्हाला इनोव्हा मध्ये बसवलं, फॉर्च्युनर मध्ये बसवलं, XUV मध्ये बसवलं महाराज. तुकोबारायांचे 100च अभंग पाठ केले बरं का दादा. 100 अभंग, 200 अभंग, 500 अभंग आमच्यासारख्या कीर्तनकारांना पाठ केले तर लोकांनी आम्हाला फॉर्च्युनर मध्ये बसवलं. पण ज्यांनी 4000 लिहिले त्यांना कशावर बसवलं? गाढवावर बसवलं. आणि समाज एवढा बेकार आहे महाराज, लक्षात ठेवा मी काय बोलतो. समाज एवढा बेकार आहे, या समाजामध्ये चांगल्या माणसाला त्रासच होतो, ही गोष्ट लक्षात ठेवा. विठ्ठल. आई, तुकोबरांना गाढवावर बसवलं आणि गाढवावर बसून समाज थांबला नाही. तुकोबरांना ओढलं, तुकोबरांचं गाढव पुढं ओढलं, तुकोबरांना वर बसवलं. गावात चूल होती, चुलीवर पालथा तवा होता. एक जण पळत पळत गेलं, हात पुसला तव्याला आणि सगळं हात काळा केला आणि काळा झालेला हात तुकोबरायांच्या तोंडाला लावून टाकला. काय तुकोबरायांच्या तोंडाला हात लावला? माझ्या माता माऊल्यांना ऐका, तुकोबरायांच्या तोंडाला हात लावला आणि तुकोबरायांचं तोंड काळं केलं. आता ऐका जरा बारीक दादा, तुकोबरायांचं तोंड काळं केलं आणि सगळं गाव हसायला लागलं, सगळं गाव मस्करी करायला लागलं, सगळं गाव थट्टा करायला लागलं. कोण हसतंय म्हणून तुकोबरायांची बायको घराच्या बाहेर आली आणि तुकोबरायांच्या बायकोनं पाहिलं, अरा रा रा रा, माझा पती भोळा आहे, माझा पती साधू आहे, माझा पती संत आहे, यांना सगळ्याला घेऊन पंढरपूरच्या पांडुरंगाकडे चालला होता, यांचा शेवट काय झाला असता? गोड झाला असता रे. पण माझ्या पतीचा अपमान केला, माझ्या पतीच्या तोंडाला काळं लावलं. राग आला तुकोबरायांच्या बायकोला. बरं का दादा, तुकोबरायांची बायको होती ती, पतिव्रता म्हणते तिला. हा, आताची पतिव्रता नाही, आता पतिवार्ता आहे. हा, इकडे लक्ष द्या. तुकोबरायांची पत्नी म्हणजे पतिव्रतेचे लक्ष नाही का? पतिव्रतेचे नवऱ्यानं पाण्याचा घोट, नवऱ्यानं जेवण केल्याशिवाय पाण्याचा घोट घेत नाही, तिचं नाव पतिव्रता आहे.
मी इकडं बघितलं की म्हणलं की मला वाटतं मलाच काय
आता नवरा उठायच्याच आधी जेवून बसती, तिचं नाव पतिवार्ता आहे. हा, इकडे लक्ष द्या, ती पतिव्रता होती दादा, पतिव्रता होती ती, तुकोबरायांची बायको होती ती. ऐका जरा पुढं, तुकोबरायांच्या बायकोच्या पायात काटा घुसला. तुकोबरायांच्या बायकोच्या पायात काटा घुसला तर जगाच्या मालकानं दाताने काढला. तुकोबरायांची बायको होती ती, आपली नव्हती. पाहती कावडाकड चलती भिताडाकड अशी नव्हती. ही थल्ल्या नाही, ही थल्ल्या नाही, हा ही थल्ल्या सोडून मंडपातल्या धरून. हा, इकडे लक्ष द्या माईबाप.
सोडून मंडपातल्या
आणि जगद्गुरु तुकोबरायांच्या बायकोनं पाहिला, अरा रा रा. माझा पती भोळा आहे, माझा पती साधू आहे, माझा पती संत आहे आणि माझ्या पतीच्या तोंडाला काळे लावलं काय? गावातल्या लोकांना वाटलं होईल तुमचं. काय तुकोबरायांची बायको म्हणली वाटलं होईल.
तुकोबरांच्या बायकोने श्राप दिला गावातल्या लोकाला. गावातल्या लोकाला काहीच नाही वाटलं, पण तुकाराम महाराजालाच घाम आला. तुकाराम महाराज म्हणले, हिनी ज्या अर्थी श्राप दिला त्या अर्थी तो खरा होईल.
माणसं जमले हळूहळू हळूहळू माणसं सगळे जमले.
आणि गावातल्या लोकांचं वाटोळं होईल. तुकोबाराय गाढवावर उतरले, बायकोच्या जवळ गेले आणि सांगितलं, "ए, येडे." इथं बसलेल्या माझ्या प्रत्येक माय बापाला माझे हात जोडून विनंती आहे, जीवनामध्ये जगत असताना, जीवनामध्ये जगत असताना इकडे लक्ष द्या जरा बारीक. जीवनामध्ये जगत असताना किती जरी दुःख माणसाच्या आयुष्यामध्ये आलं ना महाराज, तरी चालतंय बरं का. ऐका रे, एखाद्या वेळेस गेलेली संपत्ती तुम्ही परत मिळवू शकता, एखाद्या वेळेस गेलेली गाडी तुम्ही पुन्हा विकत घेऊ शकता. एक बोलू, अरे कौन सी चीज है जो यहाँ नहीं मिलती? काय? कौन सी चीज है जो यहाँ नहीं मिलती? सब कुछ मिलता यहाँ, लेकिन माँ नहीं मिलती, माँ नहीं मिलती. एक सांगू, आज या ठिकाणी असणाऱ्या परिवाराच्या हनुमंत दादा असेल, आमचा निलेश दादा असेल, सगळं मिळेल गड्या त्यांना. ए आमची पूनमताई असेल, आमची पूजाताई असेल, अरे सगळं मिळेल त्यांना. एक सांगू, अरे माती आड गेलेला सूर्य तुम्हाला पुन्हा दिसेल गड्या, माती आड गेलेला सूर्य तुम्हाला पुन्हा दिसेल गड्या, पण माती आड गेलेली माय पुन्हा दिसणार नाही गड्या. ही गोष्ट लक्षात ठेवा. आई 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 असते गड्या, नसते सांभाळणारी दाई. आई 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 असते गड्या, नसते सांभाळणारी दाई. असल्यावर कळत नाही आणि नसल्यावर मिळत नाही ना, तिचं नाव माय आहे. अरे या जगाच्या पाठीवर ऐका, इकडे लक्ष देऊन जरा, या जगाच्या पाठीवर तुम्ही काही विकत घेऊ शकता, फॅन, कूलर, घर, पैशाच्या जीवावर सगळं विकत घेऊ शकता, पण एकदा गेलेली माय तुम्हाला पुन्हा मिळणार नाही. म्हणून एक कवी म्हणतो, आई माझी मायेचा सागर आहे, आई माझी मायेचा सागर आहे आणि तिचाच माझ्या जीवनाला आधार आहे. एक सांगू, या जगाच्या पाठीवर आई गेली ना महाराज, ऐका इकडे लक्ष देऊन जरा बारीक उदाहरण सांगतो तुम्हाला, लक्षात येईल तुमच्या. एका मुलाची जीवनामधून आई निघून गेली. आता ऐका इकडे लक्ष देऊन, मी आल्याच्या नंतर आमच्या असणाऱ्या हनुमंत दादाला, निलेश दादाला भेटलो आणि निलेश दादाला विचारलं, का हो दादा, आज सगळं बरं आहे तुमचं? निलेश दादा, आज तुम्हाला राहायला घर नव्हतं, आज तुम्हाला राहायला घर नव्हतं, फिरायला गाडी नव्हती. त्यावेळेस त्या निलेश दादाच्या तोंडातला शब्द आहे, मडके महाराज, ही गाडी आणि घर मला नसलं तरी चाललं असतं हो, पण माझी आई देवानं मला ठेवायला पाहिजे होती हो मडके महाराज, माझी आई ठेवायला पाहिजे होती. एक सांगू, एखाद्याच्या जीवनामधली माय निघून गेली ना, फार वाईट असतं. ऐका जरा बारीक सांगतो.
एका मुलाची, 8 वर्षाचा मुलगा आहे, माई मरून गेली. माई मेल्याच्या नंतर मोजून 2 महिन्यानं बापानं दुसरं लग्न केलं. आई का रे माई बाप, इकडे लक्ष देऊन जरा बारी. आई मरून गेली, आई मरून गेली, मोजून 2 महिन्यानं बापानं दुसरं लग्न केलं. इथं बसलेल्या प्रत्येक आईला आणि प्रत्येक बापाला माझी विनंती आहे, अरे एकदा गेलेली आई बाळाला पुन्हा भेटणार नाही. एकदा गेलेली बायको तुम्हाला पुन्हा करता येईल, पण एकदा गेलेली माय पुन्हा लेकराला कधीच भेटत नाही. ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि इथं बसलेल्या सगळ्या माता माऊल्यांना माझी विनंती आहे, या शालन आईच्या वर्ष श्राद्धाला एक गोष्ट सांगतो, ऐका. जीवनामध्ये जगत असताना किती त्रास होऊ द्या, किती संघर्ष येऊ द्या तुमच्या वाट्याला. जीवनामध्ये जगत असताना किती त्रास होऊ द्या, किती संघर्ष येऊ द्या तुमच्या वाट्याला, बरं का बसलेल्या आयांनो, पण लक्षात ठेवा, जीवनामध्ये किती त्रास असेल पण त्या त्रासाला घाबरू नका आणि स्वतःचं जीवन कधीच संपू नका रे, कधी संपू नका. आत्ता 8 दिवसापूर्वी घडलेली घटना आहे. त्या वैष्णवी हगवणे ताईला, अरे त्या ठिकाणी त्या पोरीनं स्वतःला गळफास लावून आत्महत्या केली. मी एक त्याच्या पुढे ऐका, आणि तुम्हाला सुद्धा सगळ्याला हात जोडून सांगतो महाराज, हा समाज एवढा बेकार आहे. 3 वर्षापूर्वी एक बाई मेली या महाराष्ट्रातली, सिंधुताई. बोला ना, झोपल्या का काय सिंधुताई?
माझा काढला काय?
महिला म्हणलं जरा आवाज येऊ द्या.
बायांना ऐका येत नाही.
सिंधुताई सपकाळ. आता ऐका, सिंधुताई सपकाळ गेली, पण जाण्याच्या आधी 9 दिवस पत्रकारांना सिंधुताईची मुलाखत घेतली आणि पत्रकारांना विचारलं, माई तुझं पुस्तक अभ्यासक्रमाला कर्नाटकमध्ये पण महाराष्ट्रात नाहीये. त्यावेळेस त्या माईनं दिलेलं उत्तर फार गोड आहे माझ्या मायबापांना. त्या सिंधुताईनं सांगितलं, हे पत्रकार दादा, हा महाराष्ट्र आहे रे बाबा, हे पत्रकार दादा, हा महाराष्ट्र आहे रे बाबा, आणि इथं मोठं व्हायचं असेल तर मरावं लागतं. मेल्यानंतर जिथं मोठं केलं जातं त्याचं नाव महाराष्ट्र आहे रे बाबा, त्याचं नाव महाराष्ट्र आहे. माफी मागून बोलेल, आपल्या समाजामध्ये, आपल्या हिंदू धर्मामध्ये आपल्या माणसाला खाली ओढण्याची एक प्रथा झाली. आधी 2-3 पदव्या फार गोड होत्या. गायनाचार्य, मृदंगाचार्य, कीर्तनकार, गायनाचार्य, मृदंगाचार्य, आता एक पदवी निघली कुचकाचार्य. कोणावर जळणार? कोणावर?
काय के बाय काय बोलावं मला.
एखाद्याने किया घेतली ना, लोकांचे मुंडके मोडिले असते, तू मोड, तू मोड ना, तू मोड, तुला ज्याला जमत त्याने करा भाऊ. मी एकदा कीर्तनात म्हणलं कृष्णाने चोरी केली, कृष्णानं चोरी केली, कृष्णानं चोरी केली.
अयो कधी रे कृष्णा <laughs> चोरी गेली का?
आणि एकानं ऐकलं, घरी गेलो ते बाबा घरी.